शिवा आणि शंभू चारा खायचं काम चालू आहे. संध्याकाळ झालेली आहे, सात वाजले. हे शिवा, काय रे काय रे शिवा, ये चल चल चल. काय खातोय शिवाला? शंभूला खायला काय आहे? मुरघास, मकीचा मुरघास, एकदम टॉप क्वालिटी मुरघास. सोबत कडब्याची कुटी पण आहे. शंभू बघा केवढा झालाय, जवळपास गोडी एवढा झालाय. गोडी पण त्याच्या पुढं आता छोटी दिसायला लागली थोडी थोडी. आपला घरचा पहिलवान आहे. तब्येत बघायची शंभूची. आणला त्यावेळेस शिवा शंभू शंभू एवढाच होता, म्हणजे थोडा मोठा दिसत होता, पण आता शंभू शिवापेक्षा मोठा झाला. दूध पितोय पूर्ण अजून पण गाईचं, आणि खुराक पण चांगला आहे त्याला. कोशिंड वगैरे बघा कसा मस्त झाला. ए शिवा, काय रे, इकडे चल चल इकडे आला, इकडे चल चल इकडे चल चल इकडे. आहे का? हम्म. मुख्य प्राण्यांना जीव लावल्यावर त्यांना पण कळते. तुला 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 हात लावू बर.
हं, खावा आता, खावा. <laughs> यांच्याजवळ बसायला खूप समाधान वाटतं संध्याकाळचं. थंडीमुळे पॅक केले पूर्ण. हा दरवाजा सुद्धा रात्रीचा बंद असतो. मागच्या साईडने पण हवा पॅक करून टाकलेली. आता सध्या थंडीचे दिवस आहे, खूप थंडी वाजते, त्यामुळे फक्त रात्रीचेच आपण यांना इथं ठेवतोय. दिवसा मातीत असतात बाहेर. सकाळी सात वाजता बाहेर काढले तर संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत बाहेरच असतात. रात्री फक्त आपण आतमध्ये घेतो. इथं आपल्याकडे थोडी बिबट्याची भीती आहे, त्यामुळे जाळी वगैरे करून पूर्ण बंदिस्त केलेलं आहे.